चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्या. विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास व विज्ञानाने देशाचा विकास. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व भारताचे भाविक नागरिक असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 28 फेब्रुवारी आपण सर्वजण इथे राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हाला राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंत गोवारीकर हे 1987 साली भारत सरकारच्या विज्ञान व तंत्रज्ञान खात्याचे सचिव होते. त्यावेळी त्यांनी भारतात विज्ञानाचे वातावरण निर्माण करण्यासाठी नोबेल विजेते पुरस्कार ज्येष्ठ भारतीय शास्त्रज्ञ सर CV Raman यांचा कार्याचा सन्मान करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन सुरू करण्याची योजना आखली. मित्र, चंद्रशेखर रमण यांनी विज्ञान क्षेत्रात अनेक शोध लावले, पण 28 फेब्रुवारी 1928 रोजी कोलकाता येथे रमण प्रभावाचा लावलेला शोध हा विशेष होता. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना 1930मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला. आपल्या दिवसाची सुरुवात व शेवट विज्ञानाने होते. आजच्या युगात म्हटलं तर डॉक्टर्स, अभियंता हे विज्ञान व तंत्रज्ञानाच्या मदतीनेच मनुष्य अंतरिक्षात पोहोचले आहेत. विज्ञानातील नवीन शोधामुळे वेगवेगळी उपकरणे निर्माण झाले आहेत व यामुळे माणसाचे जीवन सोपे झाले आहे. मित्र हो, 21 शतक हे विज्ञान व तंत्रज्ञानाचे आहे. माणसाने जर वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगून वागले तर विज्ञानाचा हेतू सफल होईल व आज विज्ञान दिनी आपण सर्वांनी विज्ञानाच्या सहाय्याने देशाचा व वैज्ञानिकांचा प्रण करण्याचा सन्मान करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वैष्णवी विश्वजित शिंदे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज विज्ञान दिन. आजचे युग हे विज्ञान युग आहे. आज दैनंदिन जीवन जगत असताना आपण विज्ञानाचाच वापर करतो. लाईट, पंखा, वाहने इत्यादी सर्व गोष्टी विज्ञानाचीच निर्मिती आहे. आपण पूर्णपणे विज्ञानावर अवलंबून राहतो. त्यामुळे विज्ञान आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक झाला आहे. विज्ञानामुळे आधुनिक जगात आरोग्यावर, आधुनिक औषधांचा प्रभाव शक्तिशाली आहे. विज्ञान नसते तर आज जिवंत असलेले बरेचसे लोक आजाराने मरण पावले असते. आता तर त्यांवर सहजच उपचार केले जातात. विज्ञान ठरले वरदान, अनेक जीव वाचवू शकलो, अनेक साथीच्या रोगांना प्रतिबंध लावून जिंकलो, प्रतिबंध लावून जिंकलो. मानवाने विज्ञानाच्या साहाय्याने आपली व देशाची प्रगती केली आहे आणि चंद्रावर सुद्धा पाऊल ठेवले आहे. याचेच मी एक उदाहरण देते. नुकत्याच झालेल्या श्रीहरिकोटा येथून लॉन्च केलेले चंद्रयान 3 हे यशस्वीरित्या दक्षिण ध्रुवावर उतरवले. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवणारा भारत हा जगातील सर्वात पहिला देश ठरला आहे. मानवाने विज्ञानाच्या साहाय्याने अनेक प्रगती केली आहे. अणुशक्तीचा शोध लावला. 20व्या शतकात तर एका मागोमाग एक क्रांतिकारक शोध लागले. राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला. यामुळे मानव आकाशातूनही प्रवास करू लागला. संगणकाचा शोध हा 20व्या शतकातील एक महान शोध आहे. यामुळे वैद्यकीय निदान करणे, कार्यालयातील कामे अचूक व कार्यक्षमतेने करणे, शास्त्रीय संशोधन करणे, प्रवासी तिकिटांचे आरक्षण करणे अशी कामे संगणकामुळे शक्य झाली आहेत. विज्ञानाच्या संशोधनामुळे माणसाची प्रगती झाली आहे. खरे तर विज्ञान नसते तर आज मानव हा आदिमानव म्हणूनच वावरला असता. यावरून विज्ञानाचे आपल्या जीवनातील महत्त्व अनन्यसाधारण आहे. विज्ञानाला आपले समजून विज्ञानाचे ऋण फेडू, ज्ञानाचा डोळा उघडून विज्ञानाला हात जोडू, विज्ञानाला हात जोडू. धन्यवाद.
आहे. मॅग्नेशियमची संज्ञा Mg आहे. सामान्य वयाच्या मनुष्याचे हृदयाचे वजन साधारणतः किती असते? सामान्य वयाच्या 350 ग्रॅम असते. इलेक्ट्रॉनचा शोध जे. ब्लूटूथचा शोध झाप. जीवनसत्व क कोणत्या फळात? जीवनसत्व क.
श्री कोरे सर, सर्व ज्येष्ठ अध्यापक, अध्यापिका, प्रशालेतील सर्वच शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, तांत्रिक विभागाचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आज 28 फेब्रुवारी जागतिक विज्ञान दिन म्हणून आपण साजरे करत आहोत आणि या निमित्त आपल्या सर्वांना विज्ञान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी CV Raman हे आपल्या भारताचे एक थोर शास्त्रज्ञ, तर त्यांनी रमन इफेक्ट जगाला दाखवून दिलेला आहे. स्कॅटरिंग ऑफ लाईट, प्रकाशाचं विकिरण कशा पद्धतीनं होतं, तर तुम्हाला माहित आहे का, ज्या सूर्यमालेमध्ये राहतोय तो सूर्य आणि आपली पृथ्वी यांच्यामधील अंतर हे कोट्यावधी किलोमीटर आहे. 1 किलोमीटर म्हणजे किती अंतर हे आपल्या लक्षात अंतर याचा अंदाज तुम्हाला आलेला असेल. मग सूर्य तेवढ्या दूर अंतरावरती असताना आपण पृथ्वीवरून बघतोय आणि याच्या मागचं कारण जे आहे, एका व्यक्तीचं एखादा म्हणजे आपल्या पृथ्वी संपर्क साधलेला होता, फक्त आणि फक्त अंधार आहे. पृथ्वी एक काळा बिंदू दिसला आणि अतिशय स्वरूप त्या ठिकाणी दिसलेलं आहे. मग आता त्याच्यामध्ये उजेड का नाही ठिकाणी त्याची प्रेझेन्सी आणि सूर्य आणि इतर म्हणजे आपलं पृथ्वी या उपस्थितीच नाही, प्रकाश त्या ठिकाणी अस्तित्व साहेबांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. कोणते घटक आहेत तर कोणते येतो शिलावरण आणि
डिपेंड आहे. रोज उठल्यापासून ते प्रत्येक गोष्टी विज्ञानावरती डिपेंड आहे. फक्त विज्ञान ही गोष्ट अशी आहे की आपण त्याला अंमलात आणली पाहिजे, बरोबर आहे का? सकाळी उठल्यापासून आता सगळेजण सध्या बसला आहे, व्हिटॅमिन डी घेत आहे, बरोबर आहे का? आणि तो जास्ती होत आहे आणि त्याच्यानंतर परंतु ते समजायला पाहिजे आपण काय करतोय काय नाही. विज्ञान 21व्या शतकात आहे सध्या आपण.
आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आपल्या प्रशाले कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक, प्रशालेचे पर्यवेक्षक, ज्येष्ठ अध्यापक, अध्यापिका, त्याचबरोबर सेवक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. आज 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता मला सरांनी सांगितलं अध्यक्षपद स्वीकारा. अ पासून क्ष पर्यंत सर्वांनी आता सांगितलेलं आहे, मधलं तेवढंच राहील. फक्त एवढं सांगतोय, आजचा जो दिवस आहे 28 फेब्रुवारी, हा दिन डॉक्टर CV Raman यांच्या जन्मदिनानिमित्त विज्ञान दिन साजरा केला जातो. त्यांनी भौतिकशास्त्रामध्ये लावलेला रामन इफेक्ट हा शोध, या शोधामुळे त्यांना 1930 मध्ये जगामधला सर्वात महत्त्वाचा जो पुरस्कार असतोय तो नोबेल पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या देशातला सर्वात मोठा सन्मान भारतरत्न पुरस्कार 1954 मध्ये त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर 1957 मध्ये त्यांना लेनिन शांतता पुरस्कार प्राप्त झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या ज्या गोष्टी सांगतोय ह्या भविष्यामध्ये येणाऱ्या MPSC आणि UPSC या परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारले जातात. आता विज्ञान दिनानिमित्त विज्ञान म्हणजे काय, विज्ञानाची फोड सांगतो तुम्हाला. हा बैठे बैठे स्कॉट. विज्ञान वी अधिक ज्ञान. विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान असलेलं विज्ञान. विज्ञानामध्ये अंधश्रद्धा नाही परंतु श्रद्धा आहे. बरेच लोक म्हणतात विज्ञान आणि मानवी जीवनाचा काय संबंध. आपण जन्माला आल्यापासून पहिल्यांदा जन्म घेतल्यानंतर जे पहिला श्वास घेतो तो पहिला असतो तो ऑक्सिजन. हे विज्ञान आहे. आणि माणूस जेव्हा मरतोय, मेल्यानंतर त्याला अग्नी देतात. अग्नी दिल्यानंतर जी राख शिल्लक राहते त्या राखेमध्ये असतं कार्बन. हे याला आपण विज्ञान म्हणतोय. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपल्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे आपण क्रिया करतो, जे गोष्ट करतोय ते विज्ञान आहे. सकाळी उठून आपण माउथ वॉश करतोय, कोलगेट असेल, पेप्सोडंट असेल, सेन्सर असेल किंवा क्लोजअप असेल, जे काय तुम्ही रासायनिक पदार्थ प्राप्त असलेले जे पदार्थ वापरतोय त्या सर्व विज्ञानाच्या गोष्टी आहेत. आता तुम्हाला काय जास्त वेळ न घेता छोट्या छोट्या गोष्टी सांगतोय. जेम्स वॅट यांनी शोध लावलेला, कशाचा? वाफेचा. जेम्स वॅट यांनी आपल्या 10 बाय 10 खोलीच्या खोलीमध्ये बसून एक बर्नर पेटवून त्यामध्ये पाण्याचं पातेल ठेवलं होतं. वरती आपण झाकण लावतो घरामध्ये पण, ते अभ्यास करत असताना ते पाण्यावरती वाफेनं जे का झाकण असते ते असं उडत असते. त्यांच्या लक्षात आलं की यामध्ये काहीतरी वेगळंपण आहे. मग त्यावेळी ते त्यांना लागला तर वाफेचा शोध. मग वाफेच्या शोधावरून वाफेचे इंजिन 1853 साली पहिलं रेल्वे धावली वाफेवरती. असे उदाहरणं भरपूर आहेत. आपणाला जेम्स वॅट बद्दल सांगता येईल, न्यूटन बद्दल सांगता येईल, परत जॉर्ज वॉशिंग्टन बद्दल सांगता येईल. हो, जॉर्ज वॉशिंग्टन बद्दल छोटस सांगतोय आणि त्यानंतर मी माझं मनोगत पूर्ण करतोय. जॉर्ज वॉशिंग्टन लहानपणी असताना त्यांच्या आई वडिलांनी त्याला फेकून दिलं होतं. दोन पालकांनी त्याला सांभाळलं. निसर्गामध्ये जंगलामध्ये राहत होते. जंगलामध्ये राहत असताना निसर्गामध्ये त्याने निसर्गावरती प्रेम केलं. झाडं, पानं, फुलं, पक्षी, बी बियाणे. त्यानंतर त्यांनी लहानाचं मोठं होत होत असताना त्यांनी जंगलामध्ये बियाणावरती शोध लावून, भुईमुग म्हणतो आपण ते, भुईमुग शेंगावरती 300 प्रकारच्या बियाणावरती त्यांनी शोध लावले. 300 प्रकारचे बियाणे. त्या शोध लावल्यानंतर एका युनिव्हर्सिटीमध्ये आपल्यासारखे विद्यार्थी आहेत, कोण तर नवीन माणूस आला की त्याचं वेशभूषा बघून आपण हसायला चालू करतोय. जॉर्ज वॉशिंग्टन हे आपल्या एक कोटला सगळ्या बाजून छिद्र असलेले युनिव्हर्सिटीमध्ये गेले. शाळेतले, कॉलेजचे विद्यार्थी आपल्याला माहित आहेत, टिंगलटवाळ्या करणारे विद्यार्थी असतात. त्यांना बघून हसायला सुरू केले, त्यांची चेष्टा मस्करी केली. परंतु ज्यावेळी जॉर्ज वॉशिंग्टन यांनी भाषण सुरू केलं, पूर्ण अख्खं कॉलेज मंत्रमुग्ध झालं आणि प्रत्येकाच्या मुलामधनं आणि शिक्षकाच्या डोळ्यातनं पाणी आलं. कारण यांनी इतके शोध लावले होते, त्या शोध लावल्याचा मनोगत ऐकून किंवा भाषण ऐकून त्या मुलांना की आता जाता जाता सांग, वाचण्यात येईल. अणुशास्त्र संगणक निर्माती करणे डॉक्टर विजय भाटकर, भौतिकशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार प्राप्त केलेले doctor C V. Raman, doctor A P. Kalpana Chawla.
शीतल छाया देणारे अध्यापक व अध्यापिका आणि चांदण्यांप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज 28 फेब्रुवारी म्हणजेच राष्ट्रीय विज्ञान दिन. सर्वप्रथम इच्छा मी वैष्णवी जावे. आज आमच्या सातवी ब या वर्गातील माझ्या मित्रमैत्रिणींनी सादर केले. तुम्ही अतिशय चांगले सहकार्य केले म्हणून मी तुमचे आभार मानते. तसेच मालकांनी आमच्या वर्गाला ही संधी दिली म्हणून मी त्यांचेही देतो शब्दसुमनांचा उपहार. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्दसुमना.